काल शिर्डी येथे बोलताना मुख्यमंत्र्यांनी स्वतः कबूल केलं की साखर कारखानदार हे काटा मारतात आणि मग या बोलण्याचा अर्थच असा आहे की साखर कारखानदारांनो, तुम्ही शेतकऱ्यांच्या ऊसाचा काटा मारा, त्यांची रिकव्हरी कमी करा, काय करायचं ते करा, परंतु शेतकऱ्यांची लूट करून ती शासनामध्ये जमा करा. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऊस उत्पादकाच्या ऊसातून प्रतिटन पंधरा रुपये कपात करून फार मोठी रक्कम शासनामध्ये जमा करण्याचे आदेश दिलेले आहेत. आज पूरग्रस्तांना मदत करण्याची गरज आहे, त्यांच्या खात्यावर पैसे टाकण्याची गरज आहे. हे करायचं सोडून मुख्यमंत्र्यांनी कारखानदारांना दम देऊन पंधरा रुपये कपात करण्याची सक्ती केलेली आहे. काल शिर्डी येथे बोलताना मुख्यमंत्र्यांनी स्वतः कबूल केलं की साखर कारखानदार हे काटा मारतात आणि मग या बोलण्याचा अर्थच असा आहे की साखर कारखानदारांनो, तुम्ही शेतकऱ्यांच्या ऊसाचा काटा मारा, त्यांची रिकव्हरी कमी करा, काय करायचं ते करा, परंतु शेतकऱ्यांची लूट करून ती शासनामध्ये जमा करा. या ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री कारभार करतायत हा अजब आहे.